रामकृष्ण हरी. वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पहावी पंढरी, ज्ञान होय अज्ञानासी, ऐसा वर त्या टीकेसी, ऐसा वर त्या टीकेसी, ज्ञान होय मुढा, अतिमूर्ख त्या दगडा, अतिमूर्ख त्या दगडा. वाचिल जो कोणी, वाचिल जो कोणी, जनी त्यासी लोटांगणी, ज्ञान होय अज्ञानासी, ऐसा वर त्या टीकेसी, ऐसा वर त्या टीकेसी. माऊली ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीतील बाराव्या अध्यायावरची आपली चिंतन मालिका आणि या चिंतन मालिकेचा आजचा हा अठरावा दिवस, अठरावा भाग. गेली सतरा भाग आपण चिंतन करतो आहोत आणि एक एक श्लोक, एक एक ओवी, प्रत्येक ओवीचा अर्थ जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. भगवान श्रीकृष्णाने मला काय आवडते हे सांगत असताना मला कुठले भक्त आवडतात हे सांगितलं. आपल्याला माहिती आहे, सगुण भक्ती, निर्गुण भक्ती याचा विचार झाला आणि मग मला आवडणारे भक्त कोणते ते सांगत असताना भगवंतांनी काही ज्ञानी भक्तांची, सगुण भक्ती करणाऱ्या भक्तांची लक्षणं आपल्यासमोर ठेवली. गेल्या तीन चार भागामध्ये आपण ती लक्षणच बघत आहोत, नाही का? आजचा हा अठरावा श्लोक हा सुद्धा एक प्रकारे लक्षणच सांगणारा, संतांची लक्षणं सांगणारा. संत कुणाला म्हणावं, भक्त कुणाला म्हणावं, नव्हे नव्हे देवाला आवडणारी भक्त कुणाला म्हणावं याचं वर्णन ह्या श्लोकामध्ये आपल्याला दिसतं. सर्वप्रथम श्लोक आपल्यासमोर ठेवतो आणि मग पुढे जाऊयात. श्रीमद भगवद्गीतेतील बाराव्या अध्यायातील अठरावा श्लोक आणि त्या अनुषंगाने आलेल्या एक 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 माऊली ज्ञानोबारायांच्या गोड आणि सुरस ओव्या त्याचा थोडक्यात आपण अर्थ बघणार आहोत. भगवानच म्हणतात, समशत्रौ च मित्रे च तथा मानापमानयो शीतोष्ण सुखदुःखेषु समसंग विवर्जिता. जो शत्रू, मित्र, अपमान, शीत, उष्ण, सुख, दुःख याच्याविषयी ज्याची भावना समान झाली आहे, अशा लक्षणाने युक्त असलेले, शांती प्राप्त झालेले जे भक्त आहेत ते भक्त मला आवडतात असं भगवान म्हणतात. सम शत्रौच मित्र, शत्रू मित्र, मान अपमान, शीत उष्ण या बाबतीत सर्वांच्या बाबतीत त्या ठिकाणी समानता मानणारे आणि सर्व संघ समसंग विवर्जिता, अर्थात सर्वांच्या विषयी समान भावनानं राहून आसक्त रहित जीवन जगणारे, त्याला संत असं म्हणतात, त्याला साधू असं म्हणतात, त्याला भक्त असं म्हणतात, असं भगवंत सांगतात. आणि ते मला खूप आवडतात. माऊली ज्ञानोबा त्याचं वर्णन करताना माऊलींची आलेली ओवी अशी आहे. माऊली म्हणतात, पार्था जयाच्या ठाई वैषम्याची वार्ता नाही, रिपुमित्रा दोही सरिसा पाडू. पार्था जयाच्या ठाई, वैषम्य म्हणजे विषमता, जिथे कुठल्याही बाबतीत विषमता पाळत नाहीत, म्हणजे इथे भेद, शत्रू आहे की मित्र आहे, दोघांच्याही बाबतीत आपली समदृष्टी ज्यांची आहे. रिपुमित्रा दोही सरिसा पाडू, रिपू असो की मित्र असो, म्हणजे रिपू म्हणजे शत्रू असो की मित्र असो, मित्र असो, सर्वांच्या बाबतीत ज्यांची समदृष्टी झाली, ज्याच्या ठिकाणी विषमभावाची कल्पनाही नाही, शत्रू मित्र ज्याला दोन्ही सारखेच असे पार्था जयाच्या ठाई वैषम्याची वार्ता नाही, रिपुमित्रा दोही सरिसा पाडू. आणि हे सांगत असताना माऊली दृष्टांतानं त्या ठिकाणी पटवून देतात. का घरीच्या उजेडू करावा, पारख्या अंधारू पाडावा, हे नेनेची गा पांडवा दीपू जैसा. दीपू जैसा, दीपू म्हणजे दीपक, दीपक म्हणजे दिवा. घरात लावलेला दिवा हा फक्त ज्यांनी लावला, ज्यांच्या घरात लावला त्यांनाच उजेड देतो का? घरातले लोक तिथे असले म्हणजेच उजेड देतो असं आहे का? नाही नाही, दीप ते बघत नसतो. तो बाहेर गेला, बाहेर कोण आहे काय याचा तो विचार करत नसतो. का घरीच्या उजेडू करावा, पारख्या अंधारू पाडावा, असं त्याचं नाही ना. तो दिवा इथे असला काय आणि बाहेर असला काय, त्या सर्वांना उजेड देण्याचं काम करत असतो. त्याप्रमाणे तो भेद बघत नाही. तसं संत भक्त, देवाला आवडणारे भक्त हे सर्वांच्या बाबतीत समशितू समशत्रौच मित्रेच या भावनेने वागत असतात. दुसरे उदाहरण देताना माऊली म्हणतात, जो खांडाव्या घाव घाली कण लावणी जयाने केली, दोघा एकची सावली वृक्ष दे जैसा. खांडावया म्हणजे तोडावया. काय उदाहरण आहे महाराज एकापेक्षा एक. ज्यांनी झाड लावलं आणि किंवा लावणी म्हणजे ज्यांनी लावलं, जो लावतोय झाड तो किंवा जो कापायला गेला तो, दोघांच्याही बाबतीत वृक्षाची भावना एकच आहे. वृक्ष दोघांनाही सावली देतो. त्याप्रमाणे आणखी उदाहरण देताना पुढचं उदाहरण असं आलं, ना तरी इक्षुदंडू पाळीतया गोडू गाळीतया कडू नोहेची जीवी. इक्षुदंडू म्हणजे ऊस.
हे बघा, ऊस ऊसाला पाणी देणारा शेतकरी आणि ऊस त्या काय म्हणतात त्याला, ते ऊसाचा रस काढणारं यंत्र चरक, चरक यंत्रामध्ये ऊस घातला जातो. तो चरकामध्ये ऊस घालणारा माणूस आणि ऊसाला पाणी देणारा, ऊसाची लावणी करणारा, या दोघांनाही ऊस तेवढाच गोड लागतो. काही एकाला गोड आणि एकाला कडू, ऊसाच्या ठिकाणी इक्षुदंडूच्या ठिकाणी अशी भावना नसते. त्याप्रमाणे हे दृष्टांताला माऊली आपल्याला पटवून देत आहे. अरे मित्री तैसा अर्जुना दया भाव वैसा मानापासून सरिसा होतू जाय. ज्या ज्या ठिकाणी शत्रू किंवा मित्र असा विषम भाव नसतो आणि ज्याला मान आणि अपमानाविषयी ज्याची कुठल्याही प्रकारची तक्रार नसते, तुलना तो करत नसतो. आणि याचं उदाहरण देताना पुन्हा आणखी माऊलींनी दृष्टांत दिला. मानापमानाबाबतीत दृष्टांत समोर आला, शत्रू आणि मित्राचा दृष्टांत आपण बघितले. आता या बाबतीतही माऊलींनी काही दृष्टांत दिले ते बघू. माऊली म्हणतात, तेही ऋतू समान जैसे का गगन तैसा एकची मान शीतोष्णी जया. तिन्ही ऋतूमध्ये तिन्ही ऋतूमध्ये त्या ठिकाणी गगन म्हणजे आकाश, आकाशाला कुठलाही ऋतू असू द्या काही फरक पडत नाही महाराज. तिन्ही ऋतूमध्ये ते सारखेच असतो. उन्हाळा असो, हिवाळा असो, पावसाळा असो, शीत असो, उष्ण असो, त्याला तो समान त्या ठिकाणी मानतो. माऊली म्हणतात, तेही ऋतू समान जैसे का गगन तैसा एकची मान शीतोष्णी जया. दक्षिण उत्तर मारुता मेरू तैसा पंडू सता तैसा सुख दुःख प्राप्त मध्यस्तु जो. हे बघा, दक्षिणेकडून येऊ की उत्तरेकडून येऊ, वारा म्हणजे हवा, मारुत म्हणजे हवा, वारा. दक्षिणेकडून येऊ की उत्तरेकडून येऊ, त्याला त्या ठिकाणी मेरू पर्वताला काही फरक पडत नाही, पर्वताला फरक पडत नाही, दोन्ही तो सारखेच मानतो. त्याप्रमाणे संत भक्त सारखंच त्याला मानतात महाराज. त्यांना मान आणि अपमान त्या ठिकाणी सारखाच वाटतो. माधुर्य चंद्रिका सरिसी राया रंका तैसा तो सकळिका भूता समूह. माधुर्य चंद्रिका अर्थ असा आहे, चांदण जसं आहे, चांदण शीतलता देते किंवा त्या ठिकाणी आपल्याला आनंद देते. चांदणं कधी बघते का हा गरीब आहे, हा श्रीमंत आहे, हा मूर्ख आहे, हा शहाणा आहे, हा दयाळू आहे, हा कृपाळू आहे, हा निष्ठुर आहे, कठोर आहे, काही बघत नसते चांदणं. त्याप्रमाणे एक शांतीपर्यंत पोचलेले भगवंतांच्या भक्तीत रत झालेले ज्ञानी भक्त जे आहेत ते मात्र असंच याप्रमाणे त्या ठिकाणी आपला बुद्धिभेद त्यांचा होत नाही, ते सर्वांच्या ठिकाणी समान राहतात. माऊली वर्णन करत असताना माऊलींची सुंदर ओळी आहे. माऊली म्हणतात माधुर्य चंद्रिका म्हणजे चांदणं, सरिसी राया रंका तैसा तो सकळे का भूता समूह, आगव्या जगा एक सेवे जैसे उदक तैसे तया ते तिन्ही लोक आकांक्षती. जगतामध्ये तहान लागली तर पाण्याशिवाय दुसरं काही आहे का? कोणीही असू द्या त्याला पाणीच लागते. सेव्य हे पाणीच आहे, उदकच आहे. तहानीवर दुसरा उपाय नाही. तहान लागली दूध पिऊन होईल का? तात्पुरतं होईल, पण तहानी पाण्यानेच जाणार आहे. का जेवणाने जाईल, काही खाल्ल्याने जाईल? फळं खाल्ल्याने तहान थांबेल का? तहान लागली उदक हेच सेव्य आहे. तसं तिन्ही लोकामध्ये तिन्ही लोक आकांक्षित म्हणजे तिन्ही लोक ज्याची इच्छा करतात असे जे भक्त, आगव्या जग एक सेवे दैसे उदक तैसे दया ते तिन्ही लोक आकांक्षती. जो सबाय संगू सांडोनिया लागू एकाकी असे अंगू अंगी सुनी. जो मनाचे सबाय संग सबाय संग किंवा विश्वसंबंध सोडून स्वस्वरूपात त्याला लीन करून एकांत सुख भोगतो असा ज्ञानी भक्त, असा भक्त याचं वर्णन या श्लोकाच्या माध्यमातून माऊलींनी या ओव्यांमधून केलं. पुढच्या श्लोकाचा पण आपण थोडा विचार करू. पुढचा श्लोक असा आहे, एकोणीसव्या क्रमांकाचा श्लोक आहे, त्याचंही आपण चिंतन थोडक्यात करून घेऊ. एकोणीसवा श्लोक भगवान असं म्हणतात, तुल्यनिंदा स्तुतिर्मौनी संतुष्टो येन केनचित अनिकेत स्थिरमतिर भक्तिमान मु प्रियमान मे प्रियो नरा. मला ते भक्तिमान असे नर प्रिय वाटे. इथे नर हा शब्द नुसतं पुरुषांसाठी उच्चारला असं समजण्याचं कारण नाही. नर हा शब्द यामध्ये नरमध्ये महिला सुद्धा येतात. इथे नर हा शब्द म्हणजे जसं आपण म्हणतो ना नरदेह, तसं नरदेह म्हणजे या जगतामध्ये नर शरीर याचा अर्थ असा घ्यायचा आहे पुरुष आणि स्त्री दोघांनाही तो लागू लागू होतो. इथे असे भक्तिमान्य मला प्रिय आहे असं भगवान सांगतात. कोणते भक्तिमान्य मला प्रिय आहे? आपण माग मागच्या श्लोकामध्ये विचार केला त्याच पद्धतीने या श्लोकाचाही तसाच विचार करता येईल. महाराज म्हणतात, भगवान म्हणतात, तुल्यनिंदा स्तुतिर्मौनी संतुष्टो येन केनचित अनिकेत स्थिरमतीर भक्तिमान मे प्रियो नरा. म्हणजे निंदा व स्तुती दोन्ही ज्यांना सारखी आहे, जो मौन धारण करणारा, मिळेल त्यात संतुष्ट असणारा, कोठेच आश्रय न करणारा, स्थिर बुद्धी व भक्तिमान असा पुरुष मला प्रिय आहे. भगवंतांनी सरळ सरळ सांगून दिलं मला प्रिय कोण आहे.
ज्याला निंदा आणि स्तुती सारखी वाटते, जो मौन धारण करतो, जो मिळेल त्यात संतुष्ट असतो, जो कुठेही आश्रय करत नाही, जो स्थिर बुद्धीचा आहे, असा भक्त मला आवडतो असं भगवान म्हणतात. या संबंधानं भगवंताच्या या श्लोकावरती माऊलींच्या आलेल्या ओव्या त्या आपण बघू. माऊली म्हणतात, जो निंदे देणे स्तुती नसलागे आकाशान लगे लेप जैसा. आकाशाला लेप शक्य आहे का? आकाश अलिप्त आहे. तसं ज्याला निंदेनेही फरक पडत नाही, ज्याला स्तुतीनेही फरक पडत नाही. हे बघा, प्रत्येकाला स्तुती प्रिय आहे, नाही का? तुम्हा मला सर्वांना स्तुती प्रिय आहे. चांगलं म्हटलं की खूप बरं वाटते आणि कोणी टीका केली की खूप जीवावर येते महाराज. निंदा माणसाला आवडत नाही आणि स्तुती आवडते. प्रत्येकाचाच नियम आहे, तुमचा माझा सर्वांचाच तोच, सर्वांना तेच लागू होते. पण जे भक्त ज्ञानी भक्त आहे, जे शांती सुखाला प्राप्त झाले, जे परमसुखापर्यंत पोचले, अशा ज्ञानी भक्तांचा विचार करत असताना त्यांचं लक्षण काय, तर जो निंदे ते ने घे स्तुती न लागे लागे आकाशान लगे लेपू जैसा. त्यांना निंदा आणि स्तुती दोघीचाही फरक, दोन दोघींच्या बाबतीत सुद्धा त्यांना तो फरक पडत नाही. ऐसे निंदा आणि स्तुती मानु करुणी एके पाती विचरे प्राणवृत्ती जनी वनी. निंदा स्तुती समान लेखून जनात किंवा वनात स्वतःच्या प्राणाचे जो रक्षण करतो त्याला फरकच पडत नाही, मग निंदा असो की स्तुती असो. दुसरी ओवी माऊलींची अशी आहे, सात लटिके दोन्ही बोलून न बोलला झाला मौनी जो भोगिता उन्मनी. आरायना काय महाराज सांगाव, गोड ओवी आहे बघा. माऊली असं म्हणतात, खरं खोटं बोलून सुद्धा न बोलण्यासारखं असल्यामुळे तो मौन धारण करतो. हे बघा, तो जे बोलतो ना ते कोणाला खरं वाटत असेल, याचा अर्थ असा घ्यायचा, साच आणि लटिके म्हणजे संत खोटं बोलतात, संत खरं बोलतात असा अर्थ घ्यायचाच नाही. याचा अर्थ घेताना असा घ्यायचा, संत जे बोलतात ते कुणाला खोटं वाटत असेल, कोणाला खरं वाटत असेल, तो कोणाला चांगलं वाटत असेल, कोणाला वाईट वाटत असेल, तरी पण ते बोलून सुद्धा बोलून न बोलल्यासारखे मौन धारण करतो आणि आपली उन्मनी अवस्था जे भोगतात ना त्यांना तीच अवस्था पुरेशी वाटते. माऊलींच्या भाषेमध्ये सात लटके दोन्ही बोलोनी न बोली झाला मौनी जो भोगिता उन्मनी आरायणा. जो यथा लाभेन तोखे अलाभेन पारुखे पावसे न सुखे समुद्र जैसा. ज्याला काही लाभ झाला त्याचं सुख नाही, ज्याला अलाभ म्हणजे काही हानी झाली, लाभ झाला नाही, त्याचं दुःख नाही. मला सांगा, आपल्या तुकोबारायांना छत्रपतींनी काय पाठवलं नजराण्यामध्ये सर्वांना माहिती आहे हो. सोने हिरे काय काय पाठवलं, पण आपल्या तुकोबारायांनी काय केलं? सोने रुपये आम्हा मृत्तिके समान माणिक पाषाण खडे जैसे. सांगितलं राजे आम्हाला हे नको, आम्हाला फक्त त्यांनीच आम्ही सुखी, आम्ही त्याने सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी. तुम्ही देवाचं नाव घ्या, तुम्ही तुमचं कार्य करा, हेच आम्हाला धन आहे, एरवी आम्हाला हे धन नको. अर्थात मी का सांगतोय, लाभानं ज्यांना कुठलाही आनंद नाही, हानी केली, सर्वांनी लुटून दिलं. तुकोबारायांची म्हैस वगैरे चोरून नेले, भरपूर इतिहास आहे, आपण तुकाराम बीजेला बघू तो. <laughs> तुकोबारायांवर चिंतन करताना तुकोबारायांच्या चरित्रामध्ये खूप विचार आलाय महाराज. हा, त्यांना त्या गोष्टीचा लाभानंही कुठलाही हर्ष नाही, हानी झाली, अलाभ झाला तरी त्या ठिकाणी दुःख नाही. उदाहरण देताना माऊली उदाहरण देतात, पाऊस हे वर्णन सुके समुद्र जैसा. समुद्र आहे, यावर्षी पाऊस झाला नाही तर समुद्र सुकतो का हो? किंवा भरपूर पाऊस झाला मग समुद्र काय हर्षित होतो? असं नसते. समुद्राला फरक पडत नाही, तसं या संत महात्म्यांना, साधू पुरुषांना त्याचा फरक पडत नसतो. आणि वायुशे किटाई बिडार जैसे नाही, तैसा धरित काही आश्रय तो. वायू म्हणजे वारा. वाऱ्याला कुठे एका ठिकाणी स्थान आहे का हो? एका ठिकाणी थांबतो का तो? सांगता येईल का? श्री वायू महाराज, मुक्काम पोस्ट चिखली, पुणे आहे काय पत्ता आहे का? वायुसी बिडार नाही, वायूला स्थळ नाही, त्याला स्थान नाही. याचा अर्थ वायू एके ठिकाणी जसा थांबत नाही ना, तैसा धरित काही आश्रय जो. आगावाची आकाश स्थिती, जेवी वायुशी नित्य वसती, तेवी जगची विश्रांती स्थान जया. वायूच्या वस्तीला सर्व आकाश जसं मोकळं आहे तसं सर्व जग हेच त्याचं निवासस्थान आहे. कोणाचं? वायूचं. जसं सर्व जगतामध्ये सर्वत्र जसा वायू आहे तसं हे जे ज्ञानी भक्त आहेत, जे साधू पुरुष आहेत, जे संत महात्मे आहेत, त्यांना सबंध जगच आपलं घर वाटते. या संबंधानं सुद्धा माऊलींची जी आताची जी ओवी येणार आहे ती ओवी बहुतेकांना सर्वांना माहिती आहे. बरेच लोक ते म्हणत असतात, पण त्यांना माहिती नाही की ही ओवी ज्ञानेश्वरीतील आहे. ती एक क्रमाने आलेली ओवी आहे. हे विश्वची माझे घर, हे विश्वची माझे घर, ऐशी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपण झाला. ज्यांनी या विश्वाला आपलं घर मानलं. आणि किती श्रीमंत असतील होते. आपला एक फ्लॅट आहे तर आपण एवढी छाती काढून चालतो, दोन झाले तर जशी की आपली छाती फुटून जाईल की काय असं वाटते. पण या संत महात्म्यांनी महाराज या विश्वाला आणि जगालाच आपलं घर मानलं. हे विश्वची माझे घर, ऐशी मती जयाची स्थिर, अशी ज्यांची स्थिर बुद्धी झाली ते काय करतात की किंबहुना चराचर आपण झाला.
सर्व विश्व माझं घर आहे अशी ज्यांची दृढ समृ समजूत आहे, या ज्ञानदृष्टीमुळे त्यांना चराचर सर्वत्र विश्वामध्ये भरलेला दिसतो. असं असताना सुद्धा त्या याच्या पुढची ओवी त्याही पेक्षा महत्त्वाची आहे, ज्या ओवीवर तीन दिवस प्रवचन करता येईल. मला असं वाटते या अगोदर त्या ओवीवर मी एकदा प्रवचन केलं आहे, एक ते दोन दिवस प्रवचन केला, एक वर्ष झालं असेल त्याला, याच आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहे, आपण ते बघू शकता. आता पुन्हा मी ते डिटेलमध्ये प्रवचन रूपाने त्या ओवीवर बोलणार नाही, पण ओवीचा अर्थ जर घ्यायचा झाला, हे विश्वची माझे घर ऐशी मती दयाची स्थिर किंबहुना चराचर आपण झाला, असे लक्षणांना युक्त असलेले भक्त जे विश्वाला माझं घर बनतात, नव्हे नव्हे चराचर आपण झाला असे जे भक्त आहेत, असं असून सुद्धा ओवी अशी आहे पुढची, मग याही वरी पार्थ, मग याही वरी, असं असून सुद्धा पार्था म्हणजे अर्जुना, एवढे सर्व लक्षणं तुला सांगितले, एवढ्या लक्षणाने युक्त हे विश्वची माझे घर असं मानणारा असून सुद्धा तो काय करतो, मग याही वरी पार्थ माझ्या भजनी असता तरी तया ते मी माथा मुकुट करी. एवढं सर्व असून सुद्धा जे माझं भजन करतात, मी काय करतो त्यांना, तया ते मी माथा मुकुट करी, मी माझ्या डोक्यावर त्यांना धारण करतो. महाराज बघा, देवाने ज्यांना आपल्या डोक्यावर धारण करावं, काय त्या अधिकार प्राप्त झाला असेल त्या भक्तांना, हो अधिकार आहेच त्या भक्तांचा तेवढा. माऊली पुढे म्हणतात, उत्तमाशी मस्तक खाला विजय हे काय कौतुक परू मानू करीत तिने लोक पायवनिया. चांगल्या माणसाला, उत्तम माणसाला त्याच्या ठिकाणी त्याला पाया पडणं, त्याच्या मस्तक त्याला मस्तक नम्र करणं त्याच्या ठिकाणी यात नवल नाही. पण ज्याच्या पायाच्या तीर्थाला संपूर्ण त्रैलोक्य मान देते असे ते विश्व असतात. आता काय सांगावं, तरी श्रद्धा वस्तुशी यावरू करिता दान जे प्रकारू जरी होय श्री गुरु श्री गुरु सदाशिव. असा श्रद्धावानाचा आदर कसा करावा हे समजून घेण्याची ज्यांची इच्छा असेल त्यांनी शंकर भगवंताकडे बघावं. ते श्री गुरु आहेत महाराज, त्यांच्याकडे बघावं किती आदर करतात ते. अहो ते किती ते असे गुरु आहेत ना, त्यांनी भगवंताच्या पायाला पायातून निघालेली गंगा आपल्या डोक्यावर घेतली, असे भगवान श्री गुरु आहेत. माऊली म्हणतात, तरी श्रद्धा वस्तुशी आदरू करिता जाणे जे प्रकारू, जरी होय श्री गुरु सदाशिवू, परी हे असो आता महेशा ते वानिता, आत्मस्तुती होता संचारू. असे काय भगवान म्हणतात, मी काय सांगू आता. सदाशिवानी म्हणजे भगवान शंकराने गंगा आपल्या डोक्यावर धारण केली, म्हणजे माझ्या पायातून निघालेलं तीर्थ आपल्या डोक्यावरती घेतलं. हे सांगत असताना भगवान म्हणतात आता मी सांगत नाही. काय सांगू मी महेशाचं वर्णन, काय सांगू मी शंकराचं वर्णन. अहो त्यांचं वर्णन केलं तर माझी स्तुती केल्याचा दोष मग मला लागेल, आत्मस्तुती होईल. कारण मीच काय सांगेल, भगवान काय सांगतील. माझ्या चरणातून निघालेली गंगा भगवान शंकराने आपल्या डोक्यावर घेतली म्हणजे माझंच वर्णन होईल, माझीच आत्मस्तुती होईल, ते मला होऊ द्यायची नाही, म्हणून मी आता वर्णन थांबवतो असं भगवान म्हणतात. या लागे ते हे नोहे म्हणजे तिल रमाणा हे अर्जुना मी वाये श्री तयाते. म्हणून मी या बाबतीत जास्त बोलत नाही. भगवान शंकर माझ्या चरणातून निघालेली गंगा त्यांच्या डोक्यावरती वाहून घेतात. जे पुरुषार्थ सिद्धी चौथी घेऊन आपल्या हाती, रिगाला भक्तिपंथी जगा देतू. असे जे भक्त आहेत यांचा अधिकार किती? चौथी पुरुषार्थ, चौथा पुरुषार्थ कोणता आहे? चौथा पुरुषार्थ कोणता आहे हो? चौथा पुरुषार्थ धर्म, अर्थ, काम, मोक्ष. हा मोक्ष हा जो चौथा पुरुषार्थ आहे ना, त्यांची शुद्धी एवढी आहे की ते हाती घेऊन भक्तिपंथू जगा जगाला द्यायला निघाले. त्यांच्यात तेवढी ताकद आहे महाराज. आलिंगन घडे मोक्ष सायुज्यता जोडे, ऐसा संतांचा महिमा. बघून घ्या प्रमाण, संतांच्या ठाई मोक्ष देण्याची ताकद आहे महाराज. कैवल्याचा अधिकारी मोक्षाची सोडी बांधी बांधी करी की जळाचे परी तळवटू ये. कैवल्याचे अधिकारी आहे म्हणजे ते मोक्षाचे अधिकारी आहेत आणि मोक्षाचे अधिकारी आहेत. मोक्षाची सोडी बांधी करी म्हणजे मोक्षाची देवघेव करतात आणि पुन्हा आणखी लीन आणि नम्र असतात पाण्याप्रमाणे. काय एकाहून एक सरस ओव्या आहे महाराज, काय एका एका ओवीवर चिंतन करावंच वाटते. काय सांगू तुम्हाला, एक एक ओवी घेऊन प्रवचन करावं अशा या ओव्या आहेत. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात कैवल्याचा अधिकारी, एका ओवीवर एक तास बोलल्याच गेलं पाहिजे अशी ओवी आहे. बोलू आपण पुन्हा कधीतरी चिंतन करत असताना ज्यावेळेला आपण एक एक ओवी घेऊन चिंतन करू ना त्यावेळेस बघू. पण तुर्तास कैवल्याचा अधिकारी मोक्षाची सोडी बांधी करी की जळाचे परी तळवटू घे, म्हणून एका नमस्कारू तया ते आम्हा मुकुट करू, तयाची टाच धरू हृदय आम्ही. म्हणून अर्जुना त्यांना आम्ही नमस्कार करतो, त्यांना आम्ही माथ्यावर मुकुट केला, तयाची टाच धरू हृदय आम्ही. आपल्याला माहिती आहे हो, विष्णू परमात्म्याने आपल्या छातीवर लात त्याची धारण केली. मला सांगा, एखाद्याने लात मारली तर आपण सांगतो का लात मारली म्हणून? पण भृगु ऋषींनी देवाला लात मारली, ते का मारली, कशी मारली ते वेगळी कथा आहे. पण एक लक्षात ठेवा, भृगु ऋषींनी म्हणजे भक्तांनी मारलेली लात सुद्धा ज्यांनी भूषण म्हणून आपल्या छातीवरती सदैव दाखवतो. जा पांडुरंग परमात्म्याचं दर्शन घेताना पण पंढरी पंढरपुरामध्ये बघा, छातीवरती लात आहे देवाची, दिसते महाराज. म्हणजे तयाची टाच धरू हृदय आम्ही, आणि खरोखर देवाने भक्ताची टाच आपल्या हृदयामध्ये धारण केली. तयाच्या गुणाची लेवी लेणी लेवो आपले वाणी, तयाची कीर्ती श्रवणी आम्ही लेवू. त्यांची कीर्ती आम्ही, त्यांच्या गुणाची लेणी लेवू आपले वाणी, तयाची कीर्ती श्रवणी आम्ही लेवू. त्यांची कीर्ती आम्ही श्रवण करतो, आम्हाला ते आवडते. तो पहावा हे डोहाळे म्हणून या चक्षुषी मज डोळे, हातीचे नीलिला कमळे पूजू तया ते. त्यांनी त्याला पाहावं म्हणून मला त्या ठिकाणी अचक्षुला डोळे दिले. हातीचे नीला कमळे पूजू तया ते, माझ्या हातीचे कमळ मी घेतलं, त्याची पूजा करायसाठी ते घेतलं. दोरी दोन्ही भुजा आली उनी आलिंगवया लागून तयाचे अंग, दोन भुजा मी धारण केल्या, पण मी चतुर्भुज झालो. कशासाठी? त्याला आलिंगन द्यायला दोन भुजा मला कमी पडतात म्हणून मी चार भुजा त्या ठिकाणी धारण केला. तया संगाचे सुरवाडे मद विदेहारे धरणे घडे, किंबहुना आवडे निरपमू. आणि खरं सांगू, या भक्तासाठीच मी विदेह असलेला, मी निर्गुण असलेला परमात्मा देहरूपाने या ठिकाणी अवतार घेतला. मद विदेहारे धरणे घडे किंबहुना आवडे निरपमू, तेने श्यामा मैत्र येत कायसे विचित्र परित्याचे चरित्र ऐकतीचे. अहो काय सांगू, आम्ही देहाला आलो, विदेही अवस्थेतले आम्ही देह धारण केला कशासाठी? कानाने त्याचं चरित्र ऐकण्यासाठी. आणि म्हणून माऊली म्हणतात, काय सांगू, तेही प्राणापर होते आवडते मज निरुते, जे भक्त चरित्राचे प्रशंसती. भक्त तर आवडतातच मला, पण त्या भक्ताचं चरित्र जे वर्णन करतात ना, सुदामदेवाचं वर्णन करणारे, ध्रुव बाळाचं वर्णन करणारे, माझ्या माऊली ज्ञानोबारायांचं वर्णन करणारे, तुकोबारायांचं वर्णन करणारे, चोखोबारायांचं वर्णन करणारे, सर्व संतांचं वर्णन करणारे जे जे कोणी असतील भक्त, ते माझ्या प्राणापेक्षाही मला जास्त आवडतात. माऊली म्हणतात, तेही प्राणापरवते आवडीती मज निरुते, जे भक्त चरित्राचे प्रशंसती. जो अर्जुना साधंत सांगितले प्रस्तुत भक्ती योग समस्त योगरूप, जेणे मी प्रीती जेणे मी प्रीती करी कामनी शिरसाधरी एवढी थोरी या स्थिती.
<clears throat> या भक्तियोगाचा हा सविस्तर वर्णन केलं असं भगवान म्हणतात. या भक्तियोगाचं मी सविस्तर वर्णन तुला अर्जुना सांगितलं. माऊली म्हणतात या भक्तियोगाचं वर्णन मी प्राकृत भाषेमध्ये सांगितलं. आणि काय करू, या भक्तियोगाच्या स्थितीची थोरवी एवढी आहे की भक्तियोगयुक्त पुरुषावर मी स्वतः प्रेम करतो. माऊली म्हणतात जेणे मी प्रीती करी कामने शिरसा धरी, एवढी थोरी जाय त्याचं ध्यान करतो, मस्तकावर द्याय त्याला धारण करतो. एवढं या ज्ञानी भक्ताचं <clears throat> महात्म्य महाराज, हेच त्यांची लक्षणं आहे. या लक्षणाचा आपण विचार केला. अठरा एकोणीसवा श्लोक आणि माऊली ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीतील एकशे सत्त्याण्णव ते एकशे एकोणतीस ओव्या जास्त आहेत. या ओव्यांचा आपण थोडक्यात चिंतन करण्याचा प्रयत्न केला. तुर्तास आज आपण इथेच थांबू. <clears throat> पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये पुढचा श्लोक आणि पुढच्या राहिलेल्या ओव्याचं चिंतन करण्यासाठी. तोपर्यंत आपणा सर्वांना रामकृष्ण हरी आणि एकदा ठरल्याप्रमाणे भजन. श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, दत्तात्रय जनार्दन श्रीनाथ, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की, शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय.